स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्यांच्याबद्दल आता नगरपरिषदा नगरपालिका यांची प्रक्रिया सुरू झाली जिल्हा परिषदा असतील पंचायत समिती असतील आणि त्यानंतर महानगरपालिका या दरम्यान या निवडणुकांचा जो एक महत्त्वाचा घटक आहे मतदार याद्या त्या मतदार याद्यांमध्ये ज्या काही चुका आहेत या वेळोवेळी आम्ही मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना महाराष्ट्राच्या दाखवण्याचं कारण एवढंच होतं की हे केंद्रीय निवडणूक आयोगाचे इथे असलेले प्रतिनिधी आहेत राज्यातले आणि त्यांच्याबरोबर आणि राज्य निवडणूक आयोगांच्या आयुक्तांबरोबर सर्वपक्षीय बैठक नेत्यांची आमची जी झाली होती त्यामध्ये या सगळ्या गोष्टी दाखवल्या यांनी सुद्धा त्या प्रकारचं पत्र केंद्रीय निवडणूक आयोगाला पाठवलं केंद्रीय निवडणूक आयोगाजवळ कारण राज्य निवडणूक आयोगाचं म्हणणं बरोबर होतं की ज्या याद्या त्यांना देण्यात आलेल्या आहेत त्या केंद्रीय निवडणूक आयोगाकडून दिलेल्या तर त्याबद्दल आम्ही इथंही झाल्यानंतर तो आपण पाहिला एवढा मोठा मोर्चा ज्यामध्ये फक्त राजकीय पक्ष आणि त्यांचे कार्यकर्ते प्रतिनिधी नव्हते तर सर्वसामान्य जनतासुद्धा त्यामध्ये मतदारसुद्धा सामील होते त्याचं कारण की मतदारांनाही कळून चुकलं आहे त्यांनाही माहीत आहे की बाबा मतदार यादींमधल्या मत चुका या कशा रीतीने आपला मतदानाचा हक्क हिरावून घेऊ शकतात आणि तो मोर्चा एवढा प्रचंड प्रमाणात यशस्वी झाला त्यानंतर पक्षाच्या आमच्या नेत्यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही स्वतः मी बाळा नांदगावकर साहेब वगैरे आम्ही दिल्लीलासुद्धा गेलो दिल्लीला केंद्रीय निवडणूक आयोगाला तिथे चीफ इलेक्शन कमिशनर आणि इलेक्शन कमिशनर दोन असे तिघांनाही आम्ही भेटलो त्यांनाही आम्ही निवेदन दिलं आणि तिकडनं सुद्धा आम्ही ती अपेक्षा केली की तुम्ही या याद्या ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या याद्यांवर मतदार मतदानाची प्रक्रिया होणार आहे निवडणूक प्रक्रिया होणार आहे त्या याद्यांमध्येच जर चुकीचं आणि घोळ असलेलं हे समोर आणल्यानंतर तात्काळ आदेश आपल्याकडनंही जाणं फार गरजेचं आहे त्यांचं म्हणणं की आम्ही एक जुलै जी तारीख स्टेट इलेक्शन कमिशनने राज्य निवडणूक आयुक्तांनी मागितली राज्य निवडणूक आयोगाने त्याप्रमाणे आम्ही त्यां त्यांचा अधिकार आहे आणि त्याच्याप्रमाणे एक जुलैची यादी आम्ही जी काय आमच्यावर होती ती पाठवून दिली त्यावर आम्ही बरंच आमचंसुद्धा त्यावर विरोध विरोध म्हणण्यापेक्षा जे सत्य होतं ते त्यांना दाखवण्यात आलं की आम्ही तुम्हाला भेटायला आलो आहे कारण तुम्ही या बाबतीमध्ये निर्णय करू शकता आणि निर्णय करण्याचे पूर्ण अधिकार तुमच्याजवळ आहेत कारण याद्या तुम्ही बनवता हो त्यांनी पुन्हा आम्हाला त्याच याचं हे सांगितलं की ज्या काही गोष्टी एक जुलैपर्यंतच्या आमच्या हातात होत्या ती कट ऑफ डेट मागितली त्यांनी आम्ही त्यांना दिली आता निवडणुकींच्या याद्या या राज्य निवडणूक आयोगाजवळ राज्य निवडणूक आयोगाजवळ आल्या आहेत आणि त्यावर काम चाललं आहे आम्ही जे आपली जे त्यांच्या भेटीगाठी होत होत्या वेगवेगळे पक्षसुद्धा जाऊन भेटत होते काही मतदारसुद्धा जाऊन हे करत होते तर त्या सगळ्या गोष्टींचा परिपाक म्हणजे राज्य निवडणूक आयोग आता त्यावर तर काम तर करतं आहे की कुठे डुप्लिकेशन आहे कुठे मृत व्यक्ती आहेत आणि मृत झालेल्या व्यक्तींचं नाव मतदार यादींमध्ये आलेलं आहे बाहेरचे काही बोगस मतदार आहेत डुप्लिकेट मतदारांचं कशा रीतीने काल राजी राहुल गांधींनीसुद्धा दिल्लीमध्ये पुन्हा एकदा हरियाणामधला फार भयंकर प्रकार दाखवून दिला तर अशा प्रकारच्या या महाराष्ट्रामध्ये आहेत कारण महाराष्ट्र हे आपलं अग्रेसर राज्य आणि अग्रणी राज्य देशात तर इथे होऊ नये यासाठी राजकीय पक्ष जेवढे आम्ही या गोष्टीमध्ये रस घेतो किंवा इंटरेस्ट घेतोय तसाच आज इथे या संस्थांनी सुद्धा निवडणूक आयोगाने मग तो सी ओ असतील आणि राज्य निवडणूक आयोग या दोघांच्याही जबाबदारीने या याद्यांमध्ये सुधार व्हावा आज आम्ही तुम्ही जी मागणी केली होती निवडणुका होऊ नयेत ही मागणी मतदार याद्या चुकीच्या घेऊन होऊ नयेत ही आजही आमची मागणी आहे आणि त्यासाठी प्रत्येक पक्ष त्या पद्धतीने पाय रोवून उभे निवडणुका तुम्ही आज नगरपालिकांच्या आणि याच्या के हे केल्या त्या याच्यामध्ये आज त्यांना यादीमध्ये सुधारणा करण्यासाठी आम्ही आहोत बघतोय ना आम्ही त्यांना आज हेही सांगितलं की बी एल एज हे आता ॲक्टिव्ह करून घ्या तो केंद्रीय निवडणूक आयोगाने सुद्धा सांगितलं बी एल ए या संपूर्ण प्रक्रियेमध्ये पण खऱ्या अर्थाने बी एल ए होत आहेत का देत आहेत का बी एल योजना तर तीही मागणी आज आम्ही इथे त्यांना सांगितलं दर्शवलं आणि त्यांचाही सकारात्मक पवित्रा होता आणि राज्य निवडणूक आयोगाबरोबर आता ज्या काही मतदार याद्या प्रारूप मतदार याद्या महानगरपालिकांच्या वगैरे येणार होत्या त्यावर सगळं काम चाललं आहे ते आम्हीसुद्धा बघतोय प्रत्येक वाटतं सगळं वाटलं हा जो इन्फ्लुएन्स किंवा अशा प्रकारचं जे काही हे आहे संदिग्धता म्हणण्यापेक्षा एक जो संशय आणि तो बळवण्याचं कारण एवढंच की या संस्था स्वायत्त आहेत यांचे अधिकार यांना आहेत कॉन्स्टिट्युशनल अथॉरिटीज आहे मग यांनी कुठच्याही दडपणाखाली न येता स्वतः कारभार व्यवस्थित करावा ही आमची अपेक्षा आहे आणि ते -करता है ते करतायत हे बघण्याची जबाबदारी आमची आहे ती आम्ही करतोय राज्य निवडणूक आयोगाची प्रेस घेतली त्यांनी हातवरती केले म्हणजे की यांची जबाबदारी आहे आता हे सतत काम त्यांची आहे याच्यामुळे तुम्हाला वाटत नाही का सगळं मी सांगितलं तुम्हाला नाही नाही कॉर्डिनेशन आणि त्यांनी सुद्धा हे केलं की कॉर्डिनेशनने आम्ही हे करू आम्ही बघतो आहे की याच्यामध्ये सुधारणा काय होतोय आमची विनंती माध्यमांना आहे आपल्या या तुमच्याच माध्यमातून आम्ही माध्यमांनाच विनंती करतो आहे की तुम्हीसुद्धा अगदी आमच्याबरोबर सुद्धा मतदार आहात तुम्हीसुद्धा जबाबदार नागरिक आहात तर इथे सुधारणा होतंय की नाही राजकीय पक्षांबरोबर सर्वसाधारण मतदारांबरोबर तुम्हीसुद्धा तुम्ही तुम्हीसुद्धा बघा तुम्हीसुद्धा विचारणा करा की काय झालं किती दुबार नावं काढली किती मृतवर्तींची नावं काढली तर या गोष्टी होत आहेत आम्ही बघतोय आमच्या याने चंद्रशेखर बावनकुळे यांनी आक्षेप घेतलेला आहे की आज काल राहुल गांधी प्रकारे सांगितलं की बहुतेक ठिकाणी दुबार मतदार मिळते त्यांच्या विरोधात कामटीचाही उल्लेख राहुल गांधींनी केला होता मात्र कामटीमध्ये महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते त्यांचंच दुबार नाव त्यांनी आज दाखवलेलं आहे त्यांचं म्हणणं की नाव जरी दोनदा असलं तरी मतदान दोनदा करता येत नाही शाही तुम्हाला पुसता येत नाही कोण म्हणे बावनकुळे अशी बघा अनुभव असतीलही परंतु ज्या गोष्टी चुकीच्या आहेत ज्या गोष्टी मतदार याद्यांमध्ये होऊ नयेत दिसू नयेत त्या याच्यासाठी आग्रह धरणं हे राजकीय पक्षांचं काम आहे निपक्षपातीपणे त्या संस्थेनं काम करावं आणि निकोप अशी निवडणूक व्हावी फडणवीस ज्यांनी पहिल्यांदा कोर्टात धाव घेतली या मतदार यात्रा स्वच्छ करण्यासाठी आक्षेप घेतला नाही आता विधानसभेच्या निकालावरती तुम्ही मोद आरोप करत आहात की लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुका नंतर विधानसभेच्या निवडणूक चोवीसच्या निवडणुकांपर्यंत जी प्रचंड मतदार वाढ झाली त्याच्यावरचा आक्षेप होता त्या याद्यांमध्ये बघितल्यानंतर कळलं भरमसाठ नोंद झालेली आहे आणि त्यामुळे तिथून हे सुरू झालं त्यामुळे त्यांचा आक्षेप फडणवीस साहेब म्हणतायत तर त्यांचं स्वागतच आहे आम्ही तर भाजपला सुद्धा बोलवलं होतं परवाच्या मोर्चामध्ये की तुम्ही सुद्धा व्हा त्यांच्याच मंत्र्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन त्याच्यामध्ये मतदार याद्यांमधला गोल दाखवला मग सगळेच मिळून आपण सगळ्यांनी मिळून आपण आपलं कर्तव्य आहे सगळ्यात पक्षांनी मिळून पुढे जायचं हे पहिली गोष्ट एक लक्षात घ्या हा आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत ते एवढ्यासाठी या मतदार याद्यांमध्ये असणारा जो घोळ आहे तो घोळ पूर्णपणे संपुष्टात यावा निकोप आणि स्वच्छ शुद्धीकरण करून मतदार याद्या याव्यात यासाठी केलेला हा सगळा एकत्रितपणाचा आम्ही सगळे एकत्र होतो आम्ही ज्याला मतदार घोड बोललो तर आमच्याकडे पुरावे मागितले जातात पुरावे दिले तर मग आता कोर्टाचा कोर्टाचा विषय सांगितला तर बोलतात नाही तुम्ही तुमचे बी तुमचे बीएलओ काय करतात आमचे बी एले ते करतायत तुमचे बीएलओ काय करतायत आणि करता हा घोड लोकसभेच्या निवडणुकीनंतर एकंदरीची मतदानामध्ये वाढ झाली त्याच्यामुळे झालेला घोळ ह्या लोकांच्या लक्षात आला तो लक्षात आल्यानंतर सगळे पक्षातली लोक एकत्र आली आणि त्याच्यानंतर मग तो संविधानिक मार्गाने आणि लोकशाहीच्या मार्गाने आम्ही आमचे सगळे प्रयोग केलेले आहेत आम्ही दोन्ही आयुक्तांना वेगवेगळे भेटलो दिनेश वाघमारे साहेबांना वेगळे भेटलो चुक्लिगम साहेबांना वेगळे भेटलो नंतर दोघांना वेगळे एकत्र भेटलो त्याच्यानंतर मोर्चा जनतेचा काढला जनता मोर्चात सहभागी झाली त्याच्यानंतर आम्ही दोन इलेक्शन कमिशनला तिकडे भेटलो सेंट्रल गव्हर्नमेंटच्या तीन आयुक्तांना भेटलो तीन आयुक्तांना भेटल्यानंतर त्या तीन आयुक्तांचं म्हणणं होतं खालीच काय ते करतील हा आमच्याकडे विषय आहे आम्ही फक्त विधानसभा आणि लोकसभा बघतो खाली आम्ही काय बघणार नाही मग बोलायचं कोणासोबत तुम्ही माझं बॉडी आहे संस्था आहे आणि स्वायत्त संस्था जर एकमेकांवर ती ढकलण्याचं काम करणार असतील तर मग जायचं कोणाकडे हा प्रश्न आमच्या पुढे असल्यामुळे आता एकंदरीश राज्य निवडणूक आयोग हे दुबार मतदार युद्ध केलेले आहेत त्या त्या भक्तीमध्ये काम करणं त्यांनी सुरू केलेलं आहे पण आमचं म्हणणं की तुम्ही जे काम करताय ते जोरात करायला पाहिजेत आणि त्याला एक्सपेन्स वाढवलं पाहिजे तर दुबार मतदारसंघ दुबार जे मतदार आहेत ते निघले जातील आणि ती करण्याची प्रक्रिया त्यांनी जोरात केली पाहिजे अशी आमची मागणी आहे नाही पण विषय असा आहे की काँग्रेस सोबत आम्ही कुठल्या विषयासाठी एकत्र आहोत या निवडणूक मध्ये युती करण्यासाठी आम्ही एकत्र आलो का तर तो, तो विषय नाही आहे आत्ताचा विषय की मतदार याद्या स्वच्छ व्हाव्या त्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत त्याच्या पुढे काय होईल आता तर सांगू शकत नाही त्याचा निर्णय हेडक्वार्टरचे आहेत आमचे सुप्रीमो तेच निर्णय घेणार आहेत काय करायचं काय नाही करायचं ते त्याच्यामुळे करा करा तो अधिकार बोलाय पण नाही कुठल्या गोष्टीवरती भाष्य करण्याचा आणि मी बोललं पण उचित नाही त्याच्यामुळे ना अनिल देसाई साहेब बोलू शकत ना मी बोलू शकत ना अतुल लोंडे बोलू शकत ना बाळासाहेब थोरात बोलू शकत

ज्यावेळेला आमची मदत लागली त्यावेळेला सुचत आहे पण ज्यावेळेला चुकीच्या गोष्टींवरती आम्ही बोर्ड दाखवायला लागलं ला। तेव्हा त्यांना बरं त्यांनी सांगितलं ना नंतर दुबार मतदार आहेत त्याच्यानंतर त्याचे अमित साठप साहेब आता आलेले आहेत त्यांनी सांगितलं पण त्यांची लोक बोलत आहेत त्याच्यामुळे विषय असा आहे की परिस्थिती काय आणि आमच्या पक्षाचे प्रमुख जे स्पष्ट आहे ते स्पष्टपणे बोलतात त्याचा अनुभव तुम्हाला लावरे व्हिडिओच्या माध्यमातून आलेला आहे त्यावेळेला काय आम्ही काँग्रेससाठी काम नव्हतो करत आम्हाला हे चुकीचं वाटतं तर चुकीचं आहे राईट आहे ते राईट आहे आमच्या पोटात आहे का पोटात आहे तेच ओटात आहे अशी भूमिका घेऊन आम्ही चाललेलो आहोत त्याच्यामुळे जे आहे ते घेऊन पुढे जायचं मला असं वाटतं की ते त्यांचे स्वप्न असतील आमच्या दृष्टीने हा मुंबईचा महापौर मराठी होईल याबद्दल माझ्या मनात तरी कोणतीही शंका नाही आणि दुमत असण्याचं कारण नाही सगळ्याला सोबत घेऊन जावं एवढी भूमिका आहे असं तर काय बोलत त्याच्यात मी काय ज्योतिषी नाही आता ज्योतिष त्यांना कळत असेल तर मी काय सांगू शकत नाही पण मला एवढंच कळतं का मुंबई सहित महाराष्ट्रातला मराठी माणूस जागा झालेला आहे आणि मराठी माणसाला स्वतःचे अधिकार स्वतःचा हक्क स्वतःची जबाबदारी स्वतःचं कर्तव्य सगळं कळतंय नक्की काय करायला पाहिजे कोणाच्या पारड्या द्यायला पाहिजे आणि या महाराष्ट्राला विकतोय कोण आणि वाचवणार कोण याची त्यांना जाणीव आहे थँक्यू म्हणतात की महाविकास भाग नाही त्यामुळे युतीचा प्रश्न आता बाळा नांदगावकरांनी सांगितलं त्याप्रमाणे हा अधिकार सपकाळ साहेबांना सुद्धा आहे आणि आम्हाला तर नाहीच आहे हे सर्व निर्णय नंतर होतील आता पहिलं जी एकजूट आहे त्यामुळे सत्ताधारांच्या पायाखालची वाढू सरकते आहे त्यावर माध्यमांनी सुद्धा जरा एक दृष्टिक्षेप टाकावा ठीक <laughs> आहे थँक्यू